हाय, आता आम्ही, मी, बाबू आणि बाबूचे पप्पा आम्ही चाललो आहे आमचे आई बाबा काम करतात, म्हणजे जिथे काम करतात तिथे भेटायला. बघूया आता, चला बाईकवरती. ते माझ्या आधीच जाऊन बसलात बाईकवरती. त्याला तर काय मजाच आहे त्याची, त्याला बाईक म्हटलं का मज्जा, दुसरं काही नाही. तुम्हाला दाखवते तुम्हाला. तू कुठे झाला पिल्लू?
आई बाबा बोल बोल तू कुठे चाललो आपण?
आई बाबाला भेटायला. चला आता जाऊया. तू पुढे बसणार आहे?
हो.
किती पण जोरात खेळा, कोणी ओरडत नाही. आला आमच्या आई बाबांचा बंगला, म्हणजे आई बाबा जिथे काम करतात तिथे. अगं नाही, चल परत. मला बोलले ये चल गाडी, आणि स्वतःच गेले दोघ जण गाडी घेऊन आणि मला चालत बोलवलंय. हा ठीक आहे ठीक आहे आले. मला बोलले ये ये, आणि दोघ जण गाडी घेऊन आले आणि मला चालत बोलवलं. बाबा इथं काम करतात ते ठिकाण, हे दोघ जण कटआउट. तुम्ही दोघं नकोय आम्हाला. अख्खं झाड भरले, हे सगळे बाबांनी केलेलं आहे.
जर आता बाबाले तर
कुठे कुठे? अरे बाप रे, कोण आलं इकडं?
बाबांना काय घेऊन आले पिल्लू तू?
खाय रे आला. हा केव्हा कसलं गोल पप्पी दिली.
चालली गाडी.
तो घरून बसून आलाय गाडीवरती, पुढं ते पण माग ये म्हणलं तर अजिबात नको म्हणतो माग.
कमलं तर फुल दाखव का?
हे आई बाबांचं गार्डन. इथे कमळाचं फुल पण आहे, थांबा तुम्हाला दाखवते. हे कमळाचं फुल बघा. इथे पण आहे, तिथे पण आहे, चाफ्याचं पण आहे. आमच्याकडे सगळ्या प्रकारची फुलं आहेत. छोटासा कारंजा
शी उभूच तू तोंडात नको घालू, तू कुत्र्याच्या तोंडात घालतो.
हे बघा.
बच्चा आली.
उद्या पण येईन ना तो घेऊन.
या बाप
कॅरम खेळतोय.
असंच करत गाडी पण उडी धर आकर
उद्या पण येशील ना बाबू बाबांना चहा घेऊन?
धर. ऐ आय नाही सारी धर.
चारला
आता शिवाजी ठाकूरचं काय आलं बघू दे. पंधरा लाखांनी जमीन विकतोय.
घसाला घेऊन घसाला घेऊन दे वाटतं तिकडे किटली.
दे ना तो.
हा. किंवा आई बघ काय काय करते, जा घे ऐकून, जा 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 जा.
त्याला लागतात पक्की माणसं ग, त्याच्यामुळे तो तसं करतो. माणसं असले का ते नादवात यायच नाही. हे वयस नादी तर ते वयस नादी तर का मग त्यातल्या त्यात त्याचा टाइमपास होऊन.
आ, हा, बघ.
गप.
केळ बघायला जाऊ आपण, चला पटापटा पाऊस यायच्यात. बाबांनी हे लावलेलं ना ऊस,
ऊस लावला ना पलीकडे, तो काय सांग
पण बाबांनी कलिंगड लावलेलं, कलिंगडच नाही भेटलं खायला.
मेली ती.
हो का? इथं नव्हतं का लावलेलं कलिंगड? कुठे ती केळ? हा बघा ऊस, ऊसाचे ना, हा ऊसाचे.
चल लवकर.
कुठे ती केळ? केळीची बाग आहेत.
तू बघ की.
हम्म. त्या केळीला केळी आल्यात, केवढी मोठी आहे ही. एक आहे, हिला पण आले, हिला केळ पण आल्या. हो
नाही सुटलाय.
आईला इथं काय आहे बाबू? दुधी बघा, दुधी आहे दुधी.
चले पाऊस आलाय.
कारले, हा कारली कारली खोडून आणू नको.
बस.
चला आता बाय बाय. आता आपण घरी जाऊया, कारण पा आई बाबांना चहा वगैरे पण दिला, आम्ही पण पिला, त्यांना पण दिला. आणि आता पावसाचं वातावरण झालंय, तर आई बाबा बोलतात पाऊस पडायच्या आत तुम्ही घरी जा. आणि वारं पण सुटलंय खूप. आणि आमचा हा हिरो. ठीक आहे, बाय बाय, चलो अभी घर पे.